नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपले GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींचा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे त्याच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट बघण्याचा या व्हिडिओमधून आपण प्रयत्न करणार आहोत. कारण नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात बऱ्याच लाडक्या बहिणींमध्ये एक उत्सुकताही आहे आणि त्याच्यात काही संभ्रम सुद्धा निर्माण झालेले आहेत. तर मग त्याच्यासाठीचा जो निधी आहे तो सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. पण अशा परिस्थितीत सुद्धा अद्यापपर्यंत म्हणजेच आता डिसेंबर महिन्याची जवळपास पंधरा सोळा तारीख उलटून देखील नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला नाही. त्यात येत असलेल्या काही तांत्रिक अडचणी आणि कायदेशीर प्रक्रियांमुळे यात एक अडसर ठरत आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा अडसर म्हणजेच राज्यात चालू असलेल्या निवडणुका. नुकत्याच नगरपालिकेच्या निवडणुका या संपलेल्या आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका या राज्यात लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भातच आपल्याला पंधरा जानेवारी पर्यंत त्याच्या संदर्भातली आचारसंहिता सुद्धा लागू करण्यात आलेली. तर मग अशा आचारसंहितेच्या काळात निवडणूक आयोगांकडून असा निधी वितरणास काही निर्बंध लागू शकतील. तसेच ही जर बाब जी आहे ती नियमित मानधनाची असं जर सरकारकडून स्पष्ट करून तो निधी जर वितरित केला गेलाच तर मग त्यात विरोधकांकडून सुद्धा विरोध होऊ शकतो. मग अशा एकंदर परिस्थितीतच लाडक्या बहिणींचा जो नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरणास हा विलंब होतोय. कारण आपण बघितलंय की नोव्हेंबर महिन्याच्या वितरणासंदर्भातला जो लागणारा जो निधी आहे जवळपास दोनशे पासष्ट कोटी त्रेचाळीस लाखाचा जो जी आर आपण बघितलेला आहे तो सुद्धा मंजूर करून ठेवण्यात आलेला आहे. पण अद्यापपर्यंत निधीचं वाटप हे करण्यात आलेलं नाही. आणि तसंच हिवाळी अधिवेशनात जवळपास सहा हजार शंभर कोटींपेक्षा अधिक निधी सुद्धा ती तरतूद करून ठेवण्यात आलेली. म्हणजेच एकूण निधीची उपलब्धता असून सुद्धा हा निधी वितरणास विलंब लागत आहे. एकंदरीत आपण जर याचा आढावा घेतला तर मग आता राज्यात पंधरा जानेवारी पर्यंत म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आचारसंहिता ही लागू करण्यात आलेली आणि त्यानंतर का लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जर निवडणुका जर जाहीर करण्यात आल्या तर हा निधी सुद्धा वितरणास अधिक विलंब लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मग अशा परिस्थितीत जो नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना या दोन्ही महिन्यांचा निधी सुद्धा एकत्रित लाडक्या बहिणीच्या खात्यात हा येऊ शकतो. आणि जर का अधिक विलंब लागला म्हणजे जानेवारी महिन्यात सुद्धा जर काही कायदेशीर अडचणी आल्यास म्हणजेच निवडणुका किंवा आचारसंहिता जर जाहीर झाली तर त्या महिन्यात जर विलंब झाला तर एकंदरीत तिघ महिन्यांचा जो निधी आहे तो एकत्रित लाडक्या बहिणीच्या खात्यात वर्ग हा केला जाऊ शकतो. आणि तसंच एक कारण असोही असंही असू शकतं, कारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. तर मग हा निधी वितरित करत असताना आपण पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यातच हा निधी वितरित करावा असा देखील हेतू राज्य शासनाच्या मनात असावा. कारण याच्यात जर बघितलं आपण बऱ्याच अशा अपात्र लाडक्या बहिणींनी म्हणजेच ज्यांच्या कुटुंबात फोर व्हीलर वाहने, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, असे जे शासनाचे नियम अटी निकष होते असे डावलून सुद्धा बऱ्याच जणांनी अशा योजनेचा हा लाभ घेताना आपल्याला आढळून आलेले. आणि त्यांची जी छाननी आहे ती अतिशय कडक आणि ई केवायसी ची प्रक्रिया चालू असल्यामुळे एकंदरीत पात्र महिलांच्या खात्यातच हा निधी वितरित करावा असं सुद्धा शासनाच्या मनात असेल. म्हणूनच एकंदरीत आपण सर्व अंदाज जर घेतला तर राज्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका, त्यानंतर जी पेंडिंग असलेली ई केवायसी ची प्रक्रिया ही पूर्ण झाल्यानंतरच लाडक्या बहिणींच्या खात्यात एकत्रित एकतर तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक, म्हणजेच तीन महिन्याचा जर पकडला तर साडेचार हजार रुपये निधी हा पुढच्या महिन्यातच वितरित केली जाण्याची ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशी लाडक्या बहिणींच्या ज्या मानधनाविषयी जी महत्वाची अपडेट होती ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.